गाडीची काच फोडून बॅग चोरी करणारे आंतरराज्य सराईत 3 गुन्हेगारांची टोळी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. त्याप्रमाणे दिनांक 31 मे 2025 रोजी चेतनानगर इंदिरानगरमध्ये केटा कार या गाडीची काच फोडून 1,50,000 रोख रक्कम चोरी करून पळून गेले. यावरून अनोळखी आरोपी यांच्याविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा समांतर तपासादरम्यान गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट दिली. त्यामध्ये एक होंडा युनिकॉर्न मोटारसायकलवर 2 इसम हे फिर्यादी यांचा पाठलाग करून त्यांच्या गाडीची काच फोडून त्यातील रोख रक्कम घेऊन पळून जाताना दिसून आले. हाच तपासाचा धागा पकडून CCTV फुटेजच्या माध्यमातून सतत 4 दिवस अहोरात्र परिश्रम घेऊन नाशिक ते मालेगाव असे जवळपास 90 किलोमीटर CCTV फुटेजची पाहणी करून त्यानंतर तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी यांचे नाव व पत्ता निष्पन्न करून आरोपी हे घोडबंदर भागातील असल्याची प्राथमिक माहिती मिळाली. त्यावरून मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पथक तयार करून पोलीस उपायुक्त गुन्हे तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या परवानगीने घोडबंदर ठाणे येथे पाठवून नमूद पथकाने सतत 2 दिवस घोडबंदर ठाणे येथे थांबून आरोपी यांचे संपूर्ण नाव पत्ता निष्पन्न करून आरोपी क्रमांक 1 सॅम्युअल हरेल परेरा, हरीश उर्फ अजय रवी कुटेडी, अभिजित गणेश प्रसाद अशांना घोडबंदर ठाणे येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन त्यांच्याकडून रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली इको वाहन व होंडा युनिकॉर्न मोटारसायकल असा एकूण 5,89,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला आहे. तसेच सदर गुन्ह्यात जप्त करण्यात आलेली होंडा युनिकॉर्न मोटारसायकल ही चोरीची असून त्याबाबत बोबली पोलीस स्टेशन आंध्र प्रदेश येथे 27 नोव्हेंबर 2023 रोजी गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी सॅम्युअल हरेल परेरा हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध बॅग लिफ्टिंग चोरीचे महाराष्ट्रात विविध ठिकाणी 8 गुन्हे दाखल आहेत. तरी 3 आरोपी यांना पुढील कार्यवाही कामी इंदिरानगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिलेले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी डॉक्टर समाधान हिरे, यशवंत बेटकोळी, बालू शेळके, गुलाब सोनार, विलास गांगुर्डे, सुहास निस्सागर, संजय सानप, नंदकुमार मांदुर्डीकर, प्रकाश थोडके, सुनील आहेर, मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे, तेजस मते, सुनील खैरनार तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेकडील जया तरडे व त्यांचा स्टाफ अशांनी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.